पोटात गर्भ असलेल्या बाळाला महिलेनं दिला जन्म. स्त्री रुग्णालयात सिझर, डॉक्टरच्या टीमला यश, बाळ-बाळंतीण सुखरूप. 9 महिन्याची गर्भवती असलेल्या 32 वर्षीय महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटात 4.5 महिन्याचा गर्भ असल्याचं निदान काही दिवसांपूर्वी जिल्हा महिला रुग्णालयात झाले होते. या दुर्मिळ घटनेनं सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. स्त्री रुग्णालयात 1 फेब्रुवारीला सायंकाळी डॉक्टरांनी या महिलेचं यशस्वी सिझर केलं. महिलेनं मुलास जन्म दिला असून बाळ आणि माता दोघांचीही प्रकृती उत्तम आहे. 5 लाखांमधून एक आढळणाऱ्या या प्रकाराला वैद्यकीय भाषेत फिट्स इन फिटो म्हटलं जातं. 9 महिन्यांची गर्भवती असलेली 32 वर्षीय महिला काही दिवसांपूर्वी येथील जिल्हा स्त्री रुग्णालयात सोनोग्राफी करण्यासाठी आली होती. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद अगरवाल यांनी सोनोग्राफी केली असता महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटामध्ये आणखी एक गर्भक असल्याचं निदान झालं होतं. बाळाच्या पोटात 4.5 महिन्याचं अर्भक होतं. निदानानंतर समुपदेशन करत कुठलाही धोका नसल्याचं गर्भवतीस सांगण्यात आलं होतं. दरम्यान 1 फेब्रुवारीला प्रसव वेदना सुरू झाल्यानं महिलेस नातेवाईकांनी जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल केलं. कर्तव्यावरील डॉक्टरांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील यांना कळवले. ही बाब जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या कानावर घालण्यात आली आणि वेळ न दवडता महिलेची प्रसूती इथंच करण्याचं ठरवण्यात आलं. सायंकाळी 7:30 वाजता महिलेस ओटीत घेऊन सीझर करण्यात आलं. महिलेच्या गर्भात पूर्णतः वाढ झालेल्या बाळाच्या पोटात आणखी एक गर्भ दिसत असल्यानं ही केस डॉक्टरांसाठी आव्हानात्मक होती. सीझर करून महिला व अर्भक दोघांचाही जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. यासाठी स्त्रीरोग तज्ज्ञ, भूलतज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञ सज्ज ठेवण्यात आले होते. जन्माला आलेलं बाळ 2 किलो 300 ग्रॅम वजनाचं आहे. त्याला नवजात शिशु विभागात ठेवून रात्रभर उपचार करण्यात आले. प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्याला अमरावती येथील संदर्भीय सेवा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे.
जे आपल्या इकडे फिट्स अँड फिटूचे पेशंट होते, रुग्ण महिला, तिची डिलिव्हरी झाली, बाळाची तब्येत कशी आहे?
एक परवाच्या रात्री आपल्याकडे की आपण मागे मीडियामध्ये ज्या बाबतीत चालू होतं फेटस इन फेटू, म्हणजे एक महिला आहे, तिच्या गर्भामध्ये एक जे बाळाचा आपण म्हणतो बाळाच्या पोटामध्ये बाळ, तर फिटस इन फिटू ॲक्च्युली ते बाळाच्या पोटामध्ये बाळ आहे असं हे आपण थोडंसं चुकीचं बोललं जात आहे. ते फिटस इन फिटूचा अर्थ असा होतो की एक ही डेव्हलपमेंटल ॲनोमली आहे आणि या डेव्हलपमेंटल ॲनोमलीच्या माध्यमातून जे काही बाळाच्या पोटामध्ये एक मासाचा गोळा तयार होतोय त्याला आपण फिटस इन फिटू असा नावाचा संबोधलं जातं आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये. तर त्या महिलेची डिलिव्हरी परवाला रात्री झालेली आहे, त्याचं सिझेरियन सेक्शन करण्यात आलेलं आहे आणि जी महिला आहे, जी माता आहे, तिची प्रकृती अतिशय उत्तम आहे आणि बाळ आपण आपले जे SNC विभाग असतो त्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि वैद्यकीय अधीक्षक जे आपलं अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे त्यांच्यासोबत बोलणी करून त्या बाळाला आपण तिथे पुढील उपचारासाठी संदर्भित केलेलं आहे. बाळाची प्रकृती अतिशय उत्तम आहे. आज सकाळीच मी डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासोबत बोललेलो आहे आणि जे पिडियाट्रिक सर्जन डॉक्टर आहेत ते त्याच्या चाचण्या करत आहेत. त्याचा आता एक CT scan केला जाणार आहे आणि जे काही त्याच्या पोटामध्ये एक मांस आहे, जो आपण मांसाचा गोळा म्हणतो, तर त्याच्यावर शस्त्रक्रिया त्याच्या प्रायमरी तपासण्या झाल्यानंतर करण्यात येईल.